त्यांच्या भावना काय आहेत? कारण
मी सर्वप्रथम आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचसोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब, त्याचसोबत आमचे नवी मुंबईचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय चौगुले साहेब असतील, विजय नाटा साहेब असतील, त्याचसोबत द्वारकानाथ भोईर साहेब असतील, यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला जे आहे युवक म्हणून जे आहे आज या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढायची या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल या सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
तर युवकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो? कारण तुम्ही युवक या नात्याने तुम्ही शिवसेनेत आल्यानंतर, जिल्हा प्रमुख पद घेतल्यानंतर बऱ्याच कामं केलेल्या आहेत, याचा काय इफेक्ट होऊ शकतो?
नाही, निश्चितच मी गेल्या 10 महिन्यापासून जिल्हा प्रमुख म्हणून युवा सेनेचं जे काम केलं त्याच आधारावर जे आहे काम बघता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मला जी संधी दिलेली आहे निश्चितपणे त्याचं सोनं करण्याचं काम करेल. या ठिकाणी 7 नंबर मधून जे आहे शिवसेना 100% या ठिकाणी विजय होईलच. विजय झाल्यानंतर जे युवकांचे प्रश्न असतील, मग रोजगाराचा असतील, मग इतर कुठल्या शिक्षणाच्या बाबतीत असतील, संपूर्णपणे ते आहे मी आणि माझे सर्व युवा सेनेचे सहकारी असतील सर्व सोडवण्याचा प्रयत्न करू असा विश्वास जो आहे मी आपल्या माध्यमातून जो आहे या पूर्ण संपूर्ण नवी मुंबईच्या जनतेला देतो. सूर्याला बोलो, सूर्याला.
सरकार आहे.